देवळा येथील किशोर सूर्यवंशी नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी दिनकर विजय देवरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी प्रदीप तुकाराम आहेर यांची निवड करण्यात आली. या संस्थेच्या संचालक मंडळांची पंचवार्षिक निवडणूक गेल्या सात महिन्यांपूर्वी बिनविरोध पार पडली. तत्कालीन chairman Pramod Patil, vice chairman Kautik Pawar यांनी राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी नवीन पदाधिकारी निवडीसाठी दिनांक आठ रोजी संचालक मंडळाची बैठक घेण्यात आली. यात चेअरमनपदी सर्वानुमते दिनकर देवरे, व्हाईस चेअरमनपदी प्रदीप आहेर तर मानद कार्यकारी संचालकपदी विजय मेतकर यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी संचालक शांताराम आहेर, डॉक्टर सुदर्शन पाटील, रोशन सूर्यवंशी, डॉक्टर संजय निकम, भगवान पवार, रोहित चंदन, सौरत्ना आहेर, सौ गीता पाटील, प्रदीप आहेर आदींसह व्यवस्थापक प्रशांत नाखरे, भालचंद्र उगले आदींसह कर्मचारी उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.